बावीस जानेवारी दोन हजार चोवीस अयोध्येच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी कोरली गेलेली तारीख. पाचशे वर्षांच्या प्रतीक्षेनंतर श्रीराम जन्मभूमीवर भव्य राम मंदिर उभं राहिलं आणि श्रीरामांच्या मूर्तींची प्राणप्रतिष्ठा झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हा ऐतिहासिक सोहळा अयोध्या तसेच संपूर्ण देशभरात भव्य स्वरूपात साजरा करण्यात आला. या घटनेला दोन वर्ष पूर्ण झाली आहेत. म्हणूनच प्रश्न असा आहे की या दोन वर्षात राम मंदिरात किती भाविक आले, किती दान मिळालं आणि एकूण खर्च किती झाला. राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टने या प्राणप्रतिष्ठेला प्रतिष्ठा द्वादशी असं नाव दिलं आहे. हिंदू पंचांगानुसार ही प्रतिष्ठा वर्षातून दोन वेळा साजरी करण्याची परंपरा सुरू करण्यात आली. यानुसार अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस आणि एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी प्राणप्रतिष्ठा सोहळे पार पडले. यावेळी संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची उपस्थिती होती. तसेच पंचवीस नोव्हेंबर विवाह पंचमीच्या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राम मंदिरावर ध्वजारोहण करत संपूर्ण जगाला सनातन धर्माचा संदेश दिला. आता भाविकांच्या संख्येकडे पाहूया. राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेनंतर फक्त देशातूनच नाही तर जगभरातून भाविक अयोध्येत दाखल झाले. साधू संत, व्ही I P भाविक आणि सामान्य नागरिक दररोज सरासरी एक लाखांहून अधिक भाविकांनी श्रीरामांचे दर्शन घेतले. प्रयागराज कुंभमेळ्यादरम्यान फक्त पंचेचाळीस दिवसात सुमारे चार कोटी भाविक अयोध्येत दाखल झाले होते. ही सर्व आकडेवारी पाहता गेल्या दोन वर्षात दहा कोटींपेक्षा अधिक भाविकांनी श्रीरामांचे दर्शन घेतल्याचा अंदाज आहे. आता आर्थिक बाबींकडे वळूया. राम मंदिर बांधकाम समितीचे अध्यक्ष नृपेंद्र मिश्रा यांनी दिलेल्या माहितीनुसार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत राम मंदिरासाठी तीन हजार कोटी रुपयांहून अधिक दान प्राप्त झालं आहे. यामध्ये हजारो किलो सोने, चांदी आणि मौल्यवान दागिन्यांचाही समावेश आहे. तर राम मंदिर बांधकामाच्या एकूण अंदाजे खर्च अठराशे कोटी रुपये इतका होता. ही निधी संकलन मोहीम दोन हजार बावीस पासून सुरू करण्यात आली होती. अयोध्येतील श्रीराम मंदिर आज केवळ श्रद्धेचं केंद्र नाही तर भारताच्या सांस्कृतिक आणि आध्यात्मिक एकतेचं प्रतीक बनलं आहे.